नमस्कार friend, welcome to Navya's kitchen. तर मग फ्रेंड्स, आज आपण नव्यास किचनमध्ये बनवणार आहोत उन्हाळ्यातली अतिशय सुंदर आणि थंडगार अशी फालुदाची रेसिपी. तर फालुदा घरी कसा बनवायचा व त्यासाठी काय काय लागते ते आपण पाहूयात. तर तुम्ही पाहू शकतात माझा फालुदा किती सुंदर झालेला आहे आणि फालुदा बनवण्यासाठी आपल्याला बिलकुलही जास्त मेहनत घ्यायची गरज नाही व अतिशय पौष्टिक, कारण यामध्ये फ्रूट्स वगैरे पण ॲड होतात, त्यामुळे हा पौष्टिक पण आहे. तर मग फ्रेंड्स, आज आपण पाहूयात की फालुदा कसा बनवायचा व त्यासाठी काय काय लागते. व तुम्हाला आणखी अशाच उन्हाळ्यातली थंडगार रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या प्रोफाईलला व्हिजिट करा. तुम्हाला आणखी अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम वगैरे पण तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या प्रोफाईलमध्ये. तर चला मग पाहूया की फालुदा कसा बनवायचा व त्यासाठी काय लागते. फालुदा बनवण्यासाठी आपण एक वाटी साखर घेऊया, एक वाटी काजू बदामचे तुकडे घेऊया, 2 चम्मच कस्टर्ड पावडर घेऊ, थोडेसे पिस्ते घेऊ कापून आणि एक वाटी थंड दूध घेऊ, थोड्याशा मनुका घेऊया आणि थोडासा सब्जा घेऊ. ह्या सब्जामध्ये आपण थोडंसं पाणी मिसळून ठेवूयात. 4-5 मिनिटात आपला सब्जा तयार होईल. आता आपण ह्या थंड दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिसळून घेऊयात. कस्टर्ड पावडर मिसळून घेऊन याचं कस्टर्ड दूध बनवून घ्यायचं. अशा पद्धतीने दूध मिसळून घ्यायचे जेणेकरून त्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. तर मग तुम्ही पाहू शकतात आपलं कस्टर्ड दूध बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकतात आपला सब्जा पण फुलून तयार झालेला आहे. एवढे साहित्य आपण घेऊयात. आता आपण काही प्रकारचे फळं व अजून काही लागतं ते पाहूयात. तर त्यासाठी आपण बारीक शेवया घेऊ. ह्या विकतच्या शेवया आहेत, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. अशा थोड्याशा शेवया घ्यायच्या आणि नंतर हा थोडासा रुआबजा घ्यायचा. हा रुआबजा मार्केटमध्ये भेटून जातो, आपल्याला हवा त्यानुसार रुआबजा घेणे. नंतर आपण फळांमध्ये छोटं छोटासा एक चिकू कापून घेऊया, थोडेसे द्राक्षाचे तुकडे घेऊया, थोडं ॲपल घेऊयात आणि थोडे डाळिंब. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पपई पण मिसळू शकतात. नंतर तुम्ही त्यामध्ये कलिंगड पण टाकू शकतात. आपापल्या आवडीनुसार त्यामध्ये फळे टाकून घेणे. माझ्याकडे एवढी अवेलेबल होती व मला हीच आवडतात म्हणून मी हीच टाकली. आता आपण सगळ्यात अगोदर गॅसवर कढई गरम करून घेऊयात. एवढं सर्व साहित्य आपण घ्यायचे आणि 1 लिटर दूध पण घ्यायचे. आता आपण गॅसवर कढई गरम करून घेऊयात व त्यामध्ये 1 चम्मच तूप टाकून घेऊया. तुपामध्ये ह्या शेवयांना खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकतात मी कशा प्रकारे शेवया भाजून घेते. एकदम लो फ्लेमवर ह्या शेवया भाजून घेणे, अशा पद्धतीने त्याला सारखं भाजत राहणे, जेणेकरून त्या करपणार नाहीत. 4 ते 5 मिनिटं ह्या शेवया व्यवस्थित परतून झाल्या की आपण आता त्यामध्ये दूध मिसळून घेऊयात. शेवयांमध्ये दूध टाकून घ्यायचे आणि शेवयांना एक व्यवस्थित उकळी येईपर्यंत फुल गॅसवर गरम करून घ्यायचे. व्यवस्थित हलवून घेणे व त्याला उकळी येईपर्यंत फुल गॅसवर गरम करून घेणे. आपल्या शेवयांना व्यवस्थित हलवले तर त्या एकमेकांना चिटकणार नाहीत व खालीही चिटकून राहणार नाहीत. शेवयांना व्यवस्थित एक उकळी आल्यानंतर आपण त्याला आणखी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आता गॅसची स्पीड कमी करूयात. गॅस कमी करून आपण ह्या शेवया व्यवस्थित हलवून घेऊ आणि आता आपण बनवलेले त्यामध्ये कस्टर्ड दूध कमी गॅस करून त्यामध्ये टाकून घेऊयात आणि त्याला व्यवस्थित मिसळून घेऊयात. आपले कस्टर्ड मिल्क व्यवस्थित मिसळावे, त्यामुळे आपण त्याला व्यवस्थित गरम करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकतात आपल्या शेवया शिजून तयार आहेत.
आता आपण याला 4 ते 5 मिनिटं अजून गरम करून घेऊयात व यामध्ये 1 वाटी साखर मिसळून घेऊयात. साखर विरघळेपर्यंत शेवयाला व्यवस्थित गरम करून आणखी एकदा व्यवस्थित उकळी येऊ देणे आणि त्याला सगळीकडून व्यवस्थित गरम करून घेणे. 2 ते 3 मिनिट शेवया गरम झाल्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात व आपल्या शेवया दूध थंड करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे आपल्या शेवया शिजून तयार आहेत. अशा प्रकारे ह्याची कन्सिस्टन्सी ठेवणे. बाउलमध्ये आपल्या शेवया थंड करून घेणे. शेवया व्यवस्थित थंड झाल्यावर आता आपण याला फालुदा बनवण्यासाठी घेऊन जाऊया. त्यासाठी आपण 2 ग्लास घेऊयात काचाचे. आपल्याकडे कुठले अवेलेबल असतील ते ग्लास तुम्ही घ्यावे. नंतर त्याला साईड साईडनी असा रुआबजा लावून घेणे. तुम्ही पाहू शकतात मी कशा प्रकारे रुआबजा लावते. अशा प्रकारे तुम्ही ग्लासमध्ये रुआबजा टाकून घेणे. आता आपण यामध्ये दोन्हीमध्येही एक एक चम्मच सब्जा टाकून घेऊया. सब्जा शरीरासाठी खूप थंडगार असतो, त्यामुळे उन्हाळ्यात सब्जा नेहमी खावा. नंतर आपण त्यामध्ये दोन्ही ग्लासमध्ये एक एक चम्मच शेवयाची खीर टाकून घेऊयात. आता आपण त्यामध्ये दोन्हीमध्ये थोडे थोडे ड्राय फ्रूट्स मिसळून घेऊयात. काजू बदाम थोडे थोडे टाकून घ्यायचे कापलेले. आणि नंतर मग आपण त्यामध्ये थोडासा मनुका टाकून घेऊयात. मी पिवळ्या मनुका वापरल्यात, तुम्ही कुठल्याही आवडत असतील तर काळ्या पण वापरू शकतात, तुम्हाला ज्या आवडतील त्या. नंतर आपण त्यामध्ये पिस्ता टाकून घेऊया थोडा थोडा. आणि आता आपण यामध्ये फळं टाकून घेऊ. फळांमध्ये अगोदर थोडे थोडे द्राक्ष टाकायचे दोन्ही ग्लासांमध्ये. नंतर आपण त्यामध्ये थोडे थोडे डाळिंब टाकून घेऊया. डाळिंबाने पण आपल्या फालुदाला अगदी अफलातून टेस्ट येते. नंतर आपण त्यामध्ये थोडंसं कलिंगड पण टाकून घेऊया. आता आपण आणखी थोडी थोडी शेवया टाकून घेऊ.
व आणखी आपण वरतून आणखी याच्या फ्रूट्स ॲड करून घेऊत. त्याचप्रमाणे अगोदर द्राक्ष टाकून घ्यायचे, नंतर थोडंसं डाळिंब टाकून घेणे व वरतून थोडे थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेणे. अशा प्रकारे वरची पण लेयर तुम्ही तुमच्या फालुदाला देऊ शकतात. हे पूर्ण व्यवस्थित ॲड करून घेणे. वरतून थोडंसं ॲपल टाकून घेणे व थोडे द्राक्ष टाकून आता आपण यावरती अगदी थोडे थोडे शेवया टाकून घेऊयात. थोडासा रुआबजा जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही वरून टाकून घेणे. मी थोडा थोडा टाकला आहे. आणि आता आपण यावरती थोड्या थोड्या शेवया टाकून घेऊयात, अगदी थोड्याशा. अशा पद्धतीने आपला फालुदा बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतो आणि अगदी पौष्टिक आणि टेस्टी असा आपला हॉटेलसारखा फालुदा बनवून तयार आहे. तर उन्हाळ्यामध्ये ही पौष्टिक आणि टेस्टी अशी डिश तुम्ही पण नक्की बनवा. भरपूर जणांना फालुदा खूप आवडतो व ते फालुदा खाण्यासाठी हॉटेल्सला वगैरे जातात. तर मग आता फालुदा टेस्ट करण्यासाठी हॉटेलला जायची बिलकुलही गरज नाही. तर तुम्ही अगदी घरच्या घरी हा फळांचा व दुधापासून घरच्या घरी तुम्ही फालुदा बनवू शकतो आणि यामध्ये टाकलेल्या सब्जामुळे पण तुमच्या शरीराला खूप थंडगार असं महसूस होतं. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी सांगायला विसरू नका. आणि माझी ही फालुदा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी आपण भेटूयात अशाच नवनवीन रेसिप्यांसोबत व तुम्हाला आणखी अशाच उन्हाळा स्पेशल रेसिपी हव्या असतील किंवा कुठली आईस्क्रीमच्या रेसिपी हव्या असतील तर माझ्या प्रोफाईलला नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला पूर्ण रेसिपीज भेटून जातील व वेगवेगळ्या फळांची ज्युसे पण तुम्हाला भेटून जातील. आणखी भेटूया आपण अशाच रेसिप्यांसोबत. धन्यवाद.